तीस मे दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णयाबाबत आपण माहिती पाहतो. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगाने कार्यपद्धतीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आजचा पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत निवृत्तीवेतन उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगाने कार्यपद्धती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करायला मित्राला मित्राला विसरू नका. संदर्भातील क्रमांक एक येथील परिपत्रकासोबतच्या विशिष्ट व परिशिष्ट दोनमधील परिच्छेद चार दोनमधील उपपरिच्छेद दोन एकमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. ह्यासाठी कार्यालय प्रमुख आहरण व संवितरण अधिकारी यांना संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यामध्ये मृत्यूसमयी जमा असलेल्या संचित रकमेची वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक दोन हजार सतरा प्रक्रमांक सव्वीस सेवा चार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार सतरा व वित्त विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक दोन हजार सतरा प्रक्रमांक सव्वीस सेवा चार अठरा अकरा दोन हजार एकवीसमधील तरतुदीनुसार इरर रेक्टिफिकेशन मॉडेलद्वारे रक्कम परत मागवण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयाकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करावा. ऐवजी ह्यासाठी कार्यालय प्रमुख आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यामध्ये मृत्यूसमयी जमा असलेली संचित रक्कम परत मागवण्यासाठी निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण P F R D A यांच्या Exit and Withdrawal under the National Pension System Regulation दोन हजार पंधरामधील विनियम सहा व तदनंतर वेळोवेळी सुधारणा झालेल्या तरतुदीनुसार आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाकडून विहित नमुन्यात माहिती प्राप्त करून आवश्यक कागदपत्रासह online family pension ex एक्सलॉ withdrawal प्रस्ताव अपि अभिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करण्यात यावा. तसेच सदर परिपत्रकासोबतच्या परिशिष्ट दोनमधील परिच्छेद एक व दोन मधील उपपरिच्छेद दोन दोनमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या आधारे अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण सी आर ए प्रोटस्ट सार प्रणालीवर एरर रि रि रिरेक्टिफिकेशन मॉडेलद्वारे मृत कर्मचाऱ्यांना प्राण खात्यामध्ये जमा असलेली शासन शुद्धीपत्रक क्रमांक दोन हजार तेवीस सत्तावन्न सेवा चार एकूण संचित रक्कम परत मा मागवावी. मृत कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यातील संचित रकमेतील कर्मचाऱ्यांचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम आणि शासनाचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम यांची स्वतंत्र परिगणना केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण सी आर ए प्रोटीन यांच्याकडून करून घ्या घ्यावी. ऐवजी आहरण संवितरण अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या आधारे अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण सी आर ए प्रोटीन प्रणालीवर ऑनलाईन फॅमिली पेन्शन एक्स्ट विथड्रॉलला मंजुरी द्यावी. मृत कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यातील संचित रकमेतील कर्मचाऱ्यांचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम आणि शासनाचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम याची स्वतंत्र परिगणना केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण सी आर ए प्रोटीन यांच्याकडून करून घेण्यात यावी. हा शासन शुद्धीपत्रक पाहूया सविस्तर. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना उपदान अनुज्ञेय करण्याच्या कार्य पद्धतीबाबत तीस मे दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा शासन निर्णय Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.